नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आपण माझ्या मागे बघत आहे, इथे गहू पीक आहे, ज्याची की आता काढणी झालेली असून जे कचकट आहे उरलेले ते जाळून टाकलेले आहे शेतकऱ्यांनी. तर शेतकरी बांधवांनो, असं कचकट जाळून न टाकता या कचकटापासून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो असतो तो आपल्याला कशा प्रकारे वाढवायचा आहे त्याच्याबद्दल दोन मिनिटं मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधव जेव्हा गहू पीक जाळून टाकतात त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे जे कचकट आहे हे जाळून न टाकता या कचकटामध्ये आपल्याला जे स्प्रिंकलरचा टप्पा आहे किंवा जे आपलं मोकळं पाणी आहे त्याच्या सहाय्याने हे आपल्याला सर्वप्रथम भिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया येतात, जसं की कॅनबोसिस कंपनीकडे स्पीड कंपोजच्या बॅक्टेरिया येतात, ज्याच्यात की नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया, त्याचबरोबर नत्रस पुरत पालाश विरघळणाऱ्या आणि जे जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोगावर काम करणाऱ्या बॅक्टेरिया येतात, त्या प्रति एकर चार किलोच्या हिशोबाने आपल्याला जे आपलं युरिया असते, एक पोतं युरिया आणि एक किलोची चार किलोची ती एक बॅग दोन्ही मिक्स करून आपल्याला जमीन ओलावल्यानंतर लगेच फेकून द्यायचं आहे. किंवा याच्या व्यतिरिक्त आपण जे आपलं हे असते इतर कंपनीच्या ज्या डिकम्पोजिशनच्या बॅक्टेरिया असतात त्यासुद्धा आपण वापरू शकतो. आणि शेतकरी बांधवांनो, ह्या बॅक्टेरिया ओलावल्यानंतर आपण जेव्हा फेकून देतो त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लगेच दोन तीन दिवसात पुन्हा आपलं जे शेत जमीन आहे ते पुन्हा स्प्रिंकलरच्या सहाय्याने किंवा मोकळ्या पाण्याने आपल्याला पुन्हा आपली जी शेत जमीन आहे ती ओलावून घ्यायची आहे. आणि लगेचच त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर हप्ता दहा दिवसाच्या गॅपने जे आपली नांगरणपाळी आहे ती फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो दबलेला जे कचकट आहे याच्यापासून जे आपलं सेंद्रिय कर्ब असते तो आपल्या जमिनीचा सुधारतो आणि त्याच्यामुळे जमिनीचा पोत सुधारून जे ह्युमिक ॲसिड असते जमिनीतलं त्याचं प्रमाण जास्तीत जास्त प्रमाणात वाढते आणि जो येणारा सीझन आहे त्याच्यासाठी आपल्याला ते फायदेशीर ठरते. तर अशाच प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा आपलं गव्हाचं काड जाळून न टाकता त्याच्यापासून आपल्या जे ज जमिनीचा पोत आहे तो आपण सुधारू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.